नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता, सुचिता फॅशन आटपाडी या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तर आज आपण प्रिन्स कट ब्लाऊजचं संपूर्ण स्टिचिंग बघणार आहोत. तर या ब्लाऊजच्या कटिंगचा व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तर तो नक्की बघा. डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंकसुद्धा मी दिलेली आहे. तर इथं बघा, ह्या पायपिंगसाठी मी या कलरच्या पट्ट्या घेतलेल्या आहेत. ह्या पट्ट्या बघा अशा टोक बघा पट्ट्यांचा असं व्यवस्थित. तर अशा पट्ट्या, तिरकस पट्ट्या मी पायपिंगसाठी घेतलेल्या आहेत. तर ह्या पट्ट्या ज्या आहेत ते कमरपट्टी आणि हुक लुक पट्टीसाठी ह्या पट्ट्या घेतलेल्या आहेत. ह्या दोन इंच रुंदीच्या पट्ट्या आहेत आणि एकमेकांना अशा जोडून घेते, म्हणजे आपल्याला आवश्यक तेवढी पट्टी तयार होईल. म्हणजे आपल्याला प्रिन्स कट ब्लाऊजला बघा फ्रंट साईडला सुद्धा खालच्या साईडनं पट्टी जोडावी लागते आणि पाठीमागच्या साईडनं पण. हा विदाऊट क्रॉस पट्टीचा प्रिन्स कट ब्लाऊज आहे. ह्या ज्या पट्ट्या आहेत ते एकमेकांना अशा जोडून घ्यायच्या. कुठे काही कमी जादा असेल तर ते कात्रीने कट देऊन इक्वल करून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला बघा हुकपट्टी, लूकपट्टी, पाठीमागच्या साईडला कमरेची पट्टी आणि पुढच्या साईडला सुद्धा कमरेच्या पट्ट्या अशा या पद्धतीने ह्या पट्ट्या पाहिजे आहेत. आणि पट्ट्याकडेला थोडंसं पाव इंच फोल्ड करून आपण टिपा मारून घ्यायच्या आहेत. तर सर्व पट्ट्या ज्या आहेत त्या तयार करायच्या आहेत. आणि एकदम सोपा ब्लाऊज तर आपला खूपच छान तयार झालेला आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता तुम्ही पहा. आणि एकदम परफेक्ट माप आहेत, अजिबात ब्लाऊज तुमचा चुकणार नाही. या पद्धतीने तुम्ही कटिंग आणि स्टिचिंग केलं तर. कटिंगच्या व्हिडिओची मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर इथं बघा ह्यासुद्धा पट्टे मी आता इथं जोडून घेते. तर कशा पद्धतीने जोडते ते बघा. या पद्धतीने सगळ्या पट्ट्या एकमेकांना जोडून घ्यायच्या आहेत. आणि पट्ट्या जोडल्यानंतर जे कान बाहेर राहतात दोन्ही साईडला ते अगदी काळजीने कटिंग करायचे आहेत, नाहीतर ते पायपिंग केल्यानंतर कान बाहेर येतात आणि पायपिंग आपला आतून फिनिशिंगमध्ये दिसत नाही. तर या पद्धतीने इथं मी पट्ट्या एकमेकांना जोडून आपल्याला आवश्यक तेवढी पट्टी तयार करायची, म्हणजे आपल्या पुढच्या दोन्ही साईडला गळ्यांना, पाठीमागच्या साईडला गळ्याला पुरली पाहिजे. तर इथं मी वेगळ्या कलरची पट्टी घेतलेली आहे, कारण साडी त्या कलरची आहे म्हणून मी साडीचा कलर म्हणून या कलरची मी पट्टी पायपिंगसाठी वापरत आहे. तुम्ही त्याच कलरची पट्टी पायपिंगसाठी घेतली तरी चालेल. तर या पद्धतीने सगळ्या ज्या पट्ट्या आहेत ते इथं मी जोडून घेत आहे आणि कानसुद्धा व्यवस्थित कटिंग करत आहे. तर सर्व पट्ट्या या पद्धतीने इथं मी जोडून घेतल्या आणि जोडून घेतल्यानंतर इथं बघा पाव इंच दुमडून पट्टीला फोल्ड करून दाबटीप देऊन घ्यायची आहे पूर्ण पट्टीला.
या पद्धतीने आपण ही पायपिंगसाठी जी पट्टी तयार केलेली आहे. तर मैत्रिणींनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी खूप सारे ब्लाऊजचे स्टिचिंगचे, कटिंगचे, डिझाईनचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत आणि करत पण आहे. तर आता काय करायचं, सर्वात पहिल्यांदा पाठीमागचा भाग आपण स्टिच करून घेऊया. तर पाठीमागच्या भागासाठी काय करायचं, या पद्धतीने असं शोल्डरवरती बरोबर मध्यावरती फोल्ड करायचं आणि फोल्ड केलेलं बरोबर खालच्या कमरेच्या साईडला इथं बघा रुंदी टक्सची अर्धा इंच घ्यायची आणि उंची साडेतीन इंच घ्यायची. या पद्धतीने तिरकी टीप मारून घ्यायची आहे. तर बघा इथं तिरकी टीप इथं मी मारून घेतली. टिपा व्यवस्थित एंड लॉक करायच्या टक्सच्या टिपा. तर दोन्ही साईडला सेम त्याच पद्धतीने अर्धा इंच रुंदी आणि उंची टक्सची साडेतीन इंच तिरकी टीप मारून घ्यायची आहे, टीप एंड लॉक करत. तर दोन्ही साईडला सेम त्याच पद्धतीने टिपा इथं आपण मारून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर काय करायचं, आता एक पट्टी घ्यायची, आपण जी तयार करून घेतलेली होती ती पट्टी घ्यायची आणि बरोबर इथून जोडायला चालू करायची आहे. बघा अशी सावकाश इथून जोडायला चालू करायची आहे. पूर्ण पट्टी जी आहे ती खालच्या साईडला अशी जोडून घ्यायची आहे आणि एक्स्ट्राची जी पट्टी आहे ती कटिंग करायची आहे. आणि आता बघा ही जी पट्टी आहे ती आतल्या साईडला या पद्धतीने फोल्ड करायची आणि कडेला दाबटीप द्यायची आहे. या पद्धतीने आपला मग पाठीमागचा जो भाग आहे तो तयार होतो. फक्त याला पायपिंग राहिलेला आहे, पण हा बिना अस्तरचा ब्लाऊज आहे म्हणून पायपिंग जे आहे ते दोन्ही भाग जोडूनच मी करते. तर ही सुद्धा पद्धत तुम्हाला यायला हवी. तर ती सुद्धा पायपिंग मी कसं करते दोन्ही भाग जोडून, तर ते सुद्धा व्हिडिओमध्ये पुढे बघा. तर बघा इथे आपला पाठीमागचा जो भाग आहे तो इथं तयार झालेला आहे. त्याच्यानंतर फ्रंट पार्ट शिवून घेऊया. तर फ्रंट पार्टसाठी अगोदर असं आपण ठेवून घेतलं, हुक लुकचे साईज एकमेकांपुढे घेतली. या पद्धतीनं आपण आता जोडून घेणार आहोत. पहिल्यांदा एक साईडचं जोडून घेऊया. या पद्धतीने असं जोडायचं. वरचं कापडही ताणायचं नाही आणि खालचं कापडही ताणायचं नाही. हलक्या हाताने टिप मारून घ्यायची. एकमेकांना हे दोन भाग जोडून घ्यायचे आहेत या पद्धतीने. कुठे चून वगैरे पडू द्यायची नाही, काळजी घ्यायची. तर आणखी एक टिप मारून घ्यायची म्हणजे व्यवस्थित फिटिंगमध्ये बसतं.
बघा इथं दोन्ही टिपा आपल्या मारून झालेल्या आहेत. तर बघा ओपन केल्यानंतर या पद्धतीने आपला हा भाग तयार होईल. तर दुसरा भागही सेम याच पद्धतीने इथं मी शिवून घेतलेला आहे. तर आता आपण याला हुकपट्टी आणि आयपट्टी करून घेणार आहोत. सर्वात पहिल्यांदा आपण हुकपट्टी करून घेऊया. तर तयार केलेली जी पट्टी होती मगाशी ती घ्यायची आणि या पद्धतीने असं जोडून घ्यायची. एक्स्ट्राची जी पट्टी आहे ती कटिंग करायची आणि ही जी पट्टी आहे ती आतल्या साईडला अशी फोल्ड करायची आणि पट्टीच्या कडेला दाबटीप देऊन घ्यायची आहे. तर ही आपली हुकपट्टी तयार झाली. एक्स्ट्राची पट्टी कटिंग करायची आहे. तर हुकपट्टी आपली इथं तयार झालेली आहे. आता लुक पट्टीसाठी काय करायचं, लुक पट्टी जोडताना ब्लाऊजच्या उलट्या बाजूने जोडायला चालू करायची आहे. तर इथं बघा उलट्या बाजूने मी पट्टी जोडत आहे आणि पट्टी अशी जोडून घ्यायची. एक्स्ट्राची जी पट्टी आहे ती कटिंग करायची आणि ही पट्टी वरच्या साईडला घ्यायची. आता त्या अगोदर काय करायचं, उंची चेक करायच्या, म्हणजे कमी जादा आहे का ते. तर थोडंसं हुकपट्टीची साईज माझी थोडी मोठी आहे, तर त्याच्या खालीच मग आपण आता इथं हुकसाठी हुक लावण्यासाठीच्या पाच खुणा करून घेऊया लुकपट्टीवरती. तर ते जास्त आहे ते नंतर आपल्याला मग कटिंग करून इक्वल करता येतं. तर जोडलेली पट्टी आपण वरच्या साईडला घेतली आणि त्रिकोणी पाच बॉक्स तयार करून घ्यायचे आहेत. तुम्हाला समजण्यासाठी इथं मी जवळून दाखवते. तर त्रिकोणी बॉक्स तयार करून घ्यायचे लोकपट्टीसाठी, म्हणजे याच्यामध्ये आपण हुक नंतर अडकवत असतो. या पद्धतीने पाचही बॉक्स तयार करून घ्यायचे आणि नंतर मग तुम्हाला पुढची प्रोसेस सांगते. तर इथं बघा पाचही बॉक्स आपण तयार करून घेत आहोत. तर इथं पण एक्स्ट्राची जी पट्टी आहे ती कटिंग करायची आहे या पद्धतीने. तर दोन्ही भाग समोरासमोर ठेवायचे आणि एक्स्ट्रा वाटत असेल तर ते थोडंसं कत्तरीने कट देऊन इक्वल करून घ्यायचं आहे, जास्त काही फरक पडत नसतो. तर तर इथं बघा कमरेच्या साईडला पण आपण पट्टी जोडून घेऊया. बघा ब्लाऊजच्या सरळ बाजूने आपण ही पट्टी जोडून घेतोय आणि ही पट्टी ब्लाऊजच्या उलट्या बाजूला म्हणजे आतल्या साईडला फोल्ड करून कडेला दापटीप देऊन घ्यायची. आणि सेम याच पद्धतीने दुसऱ्या साईडला सुद्धा पट्टी जोडायची आहे.
पट्टी व्यवस्थित सगळ्या बाजूने फिटिंग करायची, एक्स्ट्राची पट्टी कटिंग करायची. दुसऱ्या साईडला सुद्धा पट्टी इथं जोडून घ्यायची, म्हणजे आपला फ्रंट पार्ट पण आपले दोन्ही तयार झाले. पायपिंग फक्त राहिलेलं आहे, आपलं बॅक पार्टचं सुद्धा पायपिंग राहिलेलं आहे. तर बघा पट्टी इथं फोल्ड करून जोडायची, एक्स्ट्राची पट्टी कटिंग केली आणि राहिलेली पट्टी फोल्ड करून इथं जोडून घेतली. तर ही पट्टी आतल्या साईडला फोल्ड करायची आणि दापटीप देऊन घ्यायची आहे. या पद्धतीने आपले दोन्ही फ्रंट पार्ट तयार होतील प्रिन्स कट ब्लाऊजचे. आता काय करायचं बघा, इथं या पद्धतीने दोन्ही पार्ट आपले तयार झाले. तर आता पाठीमागचा जो भाग आपण शिवून घेतलेला तो बरोबर याच्यावरती इथं असा मी ठेवून घेतला आणि शोल्डरपाशी इथं दोन दोन टिपा मारून घेते दोन्ही साईडला पण, या साईडला सुद्धा टिपा मारून घेते. दोन दोन टिपा मारा म्हणजे व्यवस्थित फिटिंगला बसतं. तर आपलं इथं ऐंशी टक्के काम झालेलं आहे. कमी जादा शोल्डर जवळ असेल तर ते कट देऊन इक्वल करून घ्यायचं आहे. आता आपण पायपिंग करून घेऊया. तर पायपिंगसाठी आपण ही जी पट्टी घेतलेली ती इथं फोल्ड करून पट्टी जोडून घे जोडायची आहे. कडेला थोडीशी मी फोल्ड केलेली आहे आणि मग गळ्याच्या आकाराला पूर्ण पट्टी ही जोडून घेते आहे. पट्टी सुद्धा ताणायची नाही आणि खालचं कापडही ताणायचं नाही, एकदम हलक्या हाताने पट्टी गळ्याच्या पूर्ण आकाराला जोडून घ्यायची आहे सावकाशपणे. तर आपण वेगळ्या कलरची ही पट्टी जोडल्यामुळे आपलं पाय पायपिंगला खूप छान असा लुक येणार आहे. बघा ब्लाऊजला खूप छान लुक येणार आहे. तर त्या पद्धतीने पूर्ण गळ्याला पट्टी जोडून घेतली, एक्स्ट्राची पट्टी कटिंग केली आणि उरलेली पट्टी थोडीशी आतल्या साईडला फोल्ड करून पट्टी जी आहे ती जोडून घेतली. तर इथे असे छोटे छोटे कट देऊन घ्यायचे आहेत. याच्यामुळे काय होतं, पायपिंग जे आहे ते आपलं छान येतं, पट्टी उलटी पडत नाही पायपिंग झाल्यानंतर, म्हणून हे कट देणे आवश्यक आहे. कट देताना टिप कट होऊ नये याची काळजी घ्यायची आहे आणि मग कट द्यायचे आहे. त्याच्यानंतर या पद्धतीने आतल्या साईडला पट्टी फोल्ड करायची आहे आणि तुम्हाला जेवढा पायपिंगचा आकार ठेवायचा आहे तेवढा ठेवून बरोबर असं पायपिंग करून घ्यायचं आहे.
तिरकस घेतल्यामुळे पायपिंग छान होतं. तिरकस पट्ट्या घेतल्यामुळे सरळ पट्टीमध्ये म्हणजे पायपिंग येतं, पण तिरकस पट्ट्यांमध्ये जे फिनिशिंग येतं ते सरळ पट्टीमध्ये येत नाही. त्यामुळे तुम्ही शक्यतो पायपिंगसाठी तिरकस पट्ट्याच वापरत चला. बघा या पद्धतीने किती छान आपलं पायपिंग येत आहे, नाजूक एकदम. तर या पद्धतीने सर्व गळ्याचं पायपिंग जे आहे ते करून घ्यायचं आहे सावकाशपणे. तर इथं मी बाहीला सुद्धा खालच्या साईडला पायपिंगच करणार आहे. जर तुम्हाला पट्टी करायची असेल तर तुम्ही पट्टीसुद्धा करू शकता, पण मी या वेगळ्या कलरचं पट्टी घेतलेली आहे पायपिंगसाठी, म्हणून मी बाहीला सुद्धा पायपिंगच करणार आहे. तर या पद्धतीने इथं पूर्ण पायपिंग आपलं करून होत आलेलं आहे. तर छान असा पायपिंगमुळे आपल्या ब्लाऊजला लुक आलेला आहे. तर बघा पूर्ण असं पायपिंग आपलं तयार झालेलं आहे. तर आता आपण बाहीसाठी सुद्धा पायपिंग करणार आहोत. दोन्ही बाहीला सेम याच पद्धतीने पायपिंग करून घ्यायचं आहे. गळ्याला जसं आपण केलं सेम त्याच पद्धतीने. तर दोन्ही बाहींना पायपिंग इथं करून घेतलेलं आहे बघा मी. आणि आता या बाही ज्या आहेत त्या आपण आता इथं जोडून घेऊया. तर बाहीचा जो खोल मुंडा असतो तोच पुढच्या साईडला आला पाहिजे.
बघा इथं या पद्धतीनं. आणि बाहीचा जो मध्य असतो तो बरोबर शोल्डरवरती आला पाहिजे, तरच बाही आपली जी आहे ती मध्यावरती बरोबर बसते. तर बाही जोडताना एवढी काळजी घ्यायची आहे. दोन्ही साईडला सेम याच पद्धतीने बाही आपल्या जोडून घ्यायच्या आहेत. तर आणखी एक टीप आपण बाहीसाठी मारून घेणार आहोत. बघा इथं या पद्धतीनं आणखी एक टीप इथं मारून घेतलेली आहे. बघा मध्यावरती बरोबर बाही आपली जोडलेली आहे, कारण बाहीचा मध्यावरचा कट बरोबर शोल्डरवरती आलेला आहे. सेम याच पद्धतीने दुसऱ्या साईडला सुद्धा बाही आपण जोडून घ्यायची आहे. तर आणखी एक टीप देऊन घ्यायची, म्हणजे बाही जी आहे ती फिटिंगमध्ये बसते. तर बघा दोन्ही साईडच्या बाही आपल्या जोडून झालेल्या आहेत या पद्धतीने. तर आता आपण फिटिंग करणार आहोत. त्याच्या अगोदर बरोबर कडेला असं टीप मारून घ्यायची दोन्ही साईडला आपण बाही म्हणजे ब्लाऊजच्या. तर इथं बघा दोन्ही साईडला टिपा मारून घेतली आम्ही. आणि आता फिटिंगचं माप टाकूया. तर बाहीची जी रुंदी, जेवढी पण बाहीची रुंदी आहे तेवढं माप घ्यायचं. तर इथं बाहीची रुंदी सव्वा पाच आहे. छाती मापाचा चौथा आपला इथं साडेआठ आहे. तर ब्लाऊज व्यवस्थित असा सरळ करायचा आणि नंतर माप टाकायचं. साडेआठ इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. तर इथं कमरेचा चौथा आपला सात आहे, म्हणून सात इंचावरती इथं मार्किंग करून घ्यायचं. सेम याच पद्धतीने दुसऱ्या साईडला सुद्धा मार्किंग करून घ्यायचं आहे आणि लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे फिटिंगच्या. चौतीस साईजचा हा ब्लाऊज आहे, प्रिन्स कट ब्लाऊज. दोन्ही साईडला सेम याच पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर या पद्धतीने आपण फिटिंगचं मार्किंग करून घेतलेलं आहे. तर आता आपण इथं टिपा मारून घेऊया. टिपा व्यवस्थित एंडलॉक करायच्या, नॉब मागे पुढे करत, स्टार्टिंगला पण आणि एंडला पण दोन्ही वेळी. बघा इथं या पद्धतीनं खूप छान आपला ब्लाऊज हा तयार झालेला आहे. तर तीन तीन टिपा मी मारल्या बघा. दुसऱ्या साईडला पण सेम याच पद्धतीने टिपा मारून घ्यायच्या आहेत. एक्स्ट्राचं जे कापड आहे ते कटिंग करायचं आहे. बघा इथं या पद्धतीने. तर दोन्ही साईडला इथं टिपा मारून घेतलेल्या आहेत. तर आता ब्लाऊज आपण सरळ करूया आणि फायनल लुक पाहूया किती छान आपला ब्लाऊज शिवून तयार झालेला आहे. आवडल्यास कमेंटमध्ये मला नक्की कळवा. बघा इथं छान असा ब्लाऊज आपला तयार झालेला आहे. पुढच्या साईडनं, पाठीमागच्या साईडनं. धन्यवाद.